मित्रांनो, कल्पना करा, तुम्ही अशा शहरात उभे आहात जिथे रस्ते नाही, गाड्यांचा आवाज नाही आणि बऱ्याच जुन्या इमारती जशा काही पाण्यावर तरंगत आहेत. हे स्वप्नवत वाटणारं दृश्य म्हणजे venice. इकडे असणारा प्रत्येक पूल, प्रत्येक कालवा, प्रत्येक दगड हा एक ऐतिहासिक दस्तऐवज आहे जो सांगतो की मानवी बुद्धिमत्ता आणि सहकार्य कसं निसर्गाच्या अडथळ्यांवर विजय मिळवू शकतं. म्हणूनच जेव्हा आपण veniceची कहाणी ऐकतो तेव्हा आपण फक्त एका शहराचा इतिहास ऐकत नाही, तर टिकाव, सृजनशीलता आणि अभियांत्रिकीचे गूढ धडे शिकत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच शहराबद्दल जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. पाण्यावर आधारित रचना. veniceच्या इंजिनिअरिंग परंपरेचा पाया त्यांच्या रचनेमध्ये आहे. क्रोएशियातल्या दाट जंगलातून आणलेल्या उच्च टिकाऊपणाच्या लाकडी खांबाचा उपयोग करून जवळपास पाच मीटर खोलीपर्यंत हे खांब दलदलीत आणि समुद्राच्या गाळामध्ये ठोकले गेले. ऑक्सिजनचा अभाव आणि खारट पाण्याच्या खनिजांनी या लाकडाला शतकानुशतके टिकणारी दगडासमान कणखरता दिली. याच आधारावर दगडाची पायाभरणी, चुन्याचा मोर्टार, हलक्या वजनाच्या विटा आणि लोखंडी सांधणी यांच्या साहाय्याने इमारती उभारण्यात आल्या. पुढे तयार झाली शहरं आणि पूल. veniceमधील शहरी वाहतूक त्यांच्या कालव्यांच्या जाळ्यांवर आधारित आहे. सुरुवातीला बोटींवर आधारलेले पोंटून पूल वापरले गेले, जे तात्पुरत्या गरजांसाठी उपयुक्त होते. नंतर लाकडी पुलांनी स्थिरता वाढवली आणि अखेरीस टिकाऊ दगडी पुलाची निर्मिती झाली. रियाल्टो ब्रिज हे इंजिनिअरिंगच्या उत्कृष्टतेचे एक प्रतीक आहे, ज्याच्या बांधकामामध्ये बारा हजार लाकडी खांब आणि जवळपास दहा हजार टन दगड वापरला गेला. जलसंपदा आणि सांडपाणी व्यवस्थापन. समुद्राच्या मध्यभागी असताना सुद्धा veniceने गोड्या पाण्याचा पुरवठा अभूतपूर्व इंजिनिअरिंग कौशल्याने सुनिश्चित केला. प्रत्येक सार्वजनिक चौकाखाली जलाशय बांधले गेले, जे छतांवरील पावसाचे पाणी विशेष गाळणी प्रक्रियेद्वारे शुद्ध करून साठवतात. या टेक्नॉलॉजीमुळे पिण्यायोग्य पाणी वर्षभर उपलब्ध राहिले. सांडपाणी व्यवस्थेसाठी सोळाव्या शतकात भूमिगत नाले बांधले गेले. त्यांनी भरती ओहोटीच्या चक्राचा वापर करून सांडपाणी नैसर्गिकरित्या समुद्रात टाकले आणि पर्यावरणीय संतुलन राखले. एकविसाव्या शतकातील हवामान बदल आणि वाढणाऱ्या समुद्र पातळीच्या धोक्याला सामोरे जाण्यासाठी दीर्घकालीन अभ्यास, अभियांत्रिकी प्रयोग आणि आर्थिक गुंतवणुकीच्या आधारावर एम ओ एस सी या प्रकल्पाची निर्मिती झाली. या टेक्नॉलॉजीमध्ये अठ्ठ्याहत्तर अडथळे आहेत, जे समुद्रतळाशी जोडलेल्या हिंजेसद्वारे नियंत्रित होतात आणि भरतीच्या वेळी हवेत भरून समुद्राच्या लाटांना रोखतात, तर सामान्य परिस्थितीत पाण्याखाली विश्रांती घेतात. या तांत्रिक कमाली व्यतिरिक्त सेंट मार्क्स बॅसिलिका परिसरामध्ये पारदर्शक परंतु अत्यंत मजबूत काच बॅरियरची स्थापना केली आहे, जे फक्त पाण्याला थांबवत नाही तर ऐतिहासिक सौंदर्य अबाधित ठेवतात. पियाझा सॅन मार्कोचे उंचीकरण करून पूर येणारं क्षेत्र कमी केलं. तसंच आधुनिक सेन्सर बेस्ड ड्रेनेज सिस्टम उभारून पावसाच्या किंवा पुराच्या वेळी पाण्याचा निचरा जलद होईल याची काळजी घेतली गेली.
या सगळ्या उपाययोजनांचा उद्देश व्हेनिसचे पुढील शतकांपर्यंतचे अस्तित्व सुरक्षित ठेवणे हा आहे. व्हेनिसचे यश आणि त्याचे महत्त्व. या शहराने फक्त आपल्या पायाभूत व्यवस्थेमधील कल्पनांमुळेच नाही, तर स्थानिक लोकांच्या लवचिक विचारसरणी, समुदायातील सहकार्य आणि संसाधनांच्या शाश्वत वापरामुळे दीर्घकालीन टिकाव मिळवला आहे. बदलणाऱ्या पर्यावरणीय, तांत्रिक आणि सामाजिक परिस्थितीशी जुळवून घेण्याची ही क्षमता जगातील इतर किनारी शहरी केंद्रासाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठरते. त्याचबरोबर हवामान बदल आणि वाढणारी समुद्र पातळी यासारख्या एकविसाव्या शतकातील गंभीर आव्हानांना सामना करण्यासाठी सुद्धा हे एक मौल्यवान मार्गदर्शन आहे. venice फक्त इंजिनिअरिंग आणि टेक्नॉलॉजी नाही, तर सांस्कृतिक वारसा जपण्यामध्ये सुद्धा जागतिक ओळख प्राप्त करते. शहरातील संग्रहालय, कलादालने, उत्सव, पारंपरिक हस्तकला हे जगभरातून लाखो पर्यटकांना आकर्षित करतात. या पर्यटन प्रवाहाचे व्यवस्थापन, पायाभूत सुविधांवर होणारा ताण कमी ठेवणे आणि स्थानिकांच्या जीवनमानात संतुलन राखणे ही सुद्धा एक इंजिनिअरिंग आणि प्रशासकीय किमया आहे. हवामान बदलाच्या भविष्यकालीन आव्हानासाठी रणनीती. मोस प्रकल्पासोबतच venice भविष्यातील हवामान बदलाच्या परिणामांना तोंड देण्यासाठी नवीन टेक्नॉलॉजीचा शोध घेत आहे. स्मार्ट सेन्सर नेटवर्कद्वारे समुद्र पातळी, हवामान आणि पूरस्थितीचा रिअल टाईम डेटा गोळा केला जातो. यामुळे निर्णय प्रक्रियेमध्ये वेग, अचूकता येते. तसंच स्थानिक शैक्षणिक संस्था आणि आंतरराष्ट्रीय संशोधन केंद्राशी सहकार्य करून नवीन बांधकाम साहित्य, ऊर्जा कार्यक्षम तंत्रज्ञान आणि पर्यावरणामध्ये सुसंगत शहरी नियोजनाच्या पद्धती विकसित केल्या जात आहेत. व्हेनिसची कहाणी ही फक्त मानवी दृढनिश्चय आणि सांस्कृतिक जपणुकीच्या सामर्थ्याचा जिवंत साक्षच नाही, तर हजारो वर्षाचा अनुभव, नवनिर्मिती आणि सततच्या प्रक्रियेचे सखोल प्रतिबिंब आहे. पायाभूत रचना, जलव्यवस्थापन, पर्यावरणाशी सुसंगत शहरी नियोजन आणि आधुनिक हवामान संरक्षण टेक्नॉलॉजी याचा संगम दाखवतो की मानवी बुद्धिमत्ता अशक्य भासणाऱ्या नैसर्गिक आणि भौगोलिक आव्हानांवर सुद्धा प्रभावी मात करू शकते. मित्रांनो, venice हे टिकाऊ शहरी विकासाचे फक्त जागतिक मानक नाही, तर भविष्यातील पिढ्यांसाठी प्रेरणादायी आराखडा आहे. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.